नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिंपळगाव बसवंत, चांदवड, लासलगाव, विंचूर, निफाड, वणी, देवळा, नांदगाव, बोलठाण तसेच मनमाड येथील आजचे म्हणजे 5 फेब्रुवारी 2025चे लाल कांदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2910 रुपये, सरासरी भाव होता 2100 रुपये, कमीत कमी भाव होता 1800 रुपये, तसेच खादोती 500 ते 1000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 17,100 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2676 रुपये, सरासरी भाव होता 2200 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 2052 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 581 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2701 रुपये, सरासरी भाव होता 2400 रुपये, कमीत कमी भाव होता 1900 रुपये, तसेच खादोती 400 ते 900 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 1282 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2570 रुपये, सरासरी भाव होता 2250 रुपये, कमीत कमी भाव होता 1800 रुपये, तसेच खादोती 400 ते 1000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 4500 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2600 रुपये, सरासरी भाव होता 2350 रुपये, कमीत कमी भाव होता 2000 रुपये, तसेच खादोती 1000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 170 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती वणी येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 3421 रुपये, सरासरी भाव होता 2500 रुपये, कमीत कमी भाव होता 1800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 1000 ते 2151 रुपये, तसेच खादोती 450 ते 1200 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 210 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2175 ते 2485 रुपये, सरासरी भाव होता 1900 ते 2050 रुपये, कमीत कमी भाव होता 1600 ते 1800 रुपये. गोल्टा आणि गोल्टी होती 950 ते 1700 रुपये, तसेच खाद होती 400 ते 1000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 181. आजची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2350 रुपये, सरासरी भाव होता 2200 रुपये, सरासरी भाव होता 2000 रुपये, कमीत कमी भाव होता 1600 रुपये, तसेच खाद होती 300 ते 1000 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 270 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव बोलठाण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2676 रुपये, सरासरी भाव होता 1850 रुपये, कमीत कमी भाव होता 1650 रुपये, तसेच खादोती 365 ते 800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 183 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2250 रुपये, सरासरी भाव होता 2146 रुपये, कमीत कमी भाव होता 2021 रुपये, तसेच खादोती 800 रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती 33 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.